Pravara footwear Sangamner. जागतिक महिला दिनानिमित्तानं 5 मार्च ते 30 एप्रिल या कालावधीत सर्व नामांकित कंपन्यांचे चप्पल, शूज, सँडल्स, सॉक्स आणि बेल्ट्सवर 10% डिस्काउंट. सर्वोत्कृष्ट क्वालिटीचे leather shoes, sports shoes, sneakers, casuals, sandals, chappals, slippers, belts हे खात्रीशीर आणि वाजवी दरात मिळण्याचं संगमनेरमधील एकमेव ठिकाण म्हणजेच प्रवरा फुटवेअर. प्रवरा फुटवेअर, ठिकाण नवीन नगर रोड, संगमनेर. संपर्क 9011777128. कारखान्याकडे ऊस घेऊन जात असताना बैलगाडीला अपघात झाला आणि यामध्ये बैल जखमी झालाय. अकोले तालुक्यातील कोल्हार घोटी रोडवर धुमाळवाडी शिवारातून ऊस भरून अगस्ती कारखान्याकडे जात असताना तळेवाडी फाटा या ठिकाणी ऊसाच्या गाडीला धडक बसली आहे. ट्रॅक्टर ट्रॉलीच्या धडकेमध्ये बैल जखमी झालाय. या अपघातामध्ये बैलाच्या तोंडाला जखम झाली आहे आणि मोठा रक्तस्रावही झालाय. घटनेची माहिती समजताच आसपासच्या नागरिकांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली. या बैलावर प्राथमिक उपचार करण्यात आले, तर ट्रॅक्टर चालक पळून जात असताना काही नागरिकांनी त्याचा पाठलाग करण्याचा प्रयत्न केला, मात्र तो पळून गेला. घटनेची माहिती मिळताच कारखान्याचे पदाधिकारी यांनीही तात्काळ घटनास्थळी धाव घेतली. या ऊसगाडी मालकाला बैलाची भरपाई द्यावी अशी मागणी नागरिकांनी केली आहे. Babasaheb Kadu, C news Marathi, Akole.
काल आमच्या किटी पार्टीमध्ये मैत्रिणी विचारत होत्या, फर्निचरसाठी तुझा चॉईस समर्थ फर्निचरच का? कारण समर्थ फर्निचरमधील 70% फर्निचर हे त्यांच्याच वर्कशॉपमध्ये बनवलं जातं आणि म्हणूनच समर्थमधील फर्निचर हे मजबूत आणि लाँग लाईफ आहे आणि किंमत मार्केटपेक्षा reasonable.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Kolhar Ghoti highway, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.